Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आहे मला उपवास. तर आज मी केस धुतले. सर्दीमुळे इतका चेंज वाटतोय ना आवाज की बस, असं एक साईड केस नाही पण नाक वगैरे आणि कान पण दुखतोय माझा. असा सर्दीने माझा कधीच कान दुखलेला नाही, पण आज दिसतोय. Good morning. झाली का झोप? दादू झोपला का? एवढी डेंजर कधीच नाही झालेली, यावेळेसच थोडी जास्त झाली आहे, पण ती व्हायरल आहे, सगळ्यांनाच अशीच सर्दी होती. तर चला स्वयंपाकाची तयारी करू. आज आम्हाला दोघींना तर उपवास आहे, आत्यांना आणि मला. फक्त दीदी, दादा, सुनील आणि दादू चौघा जणांसाठी मेथीची भाजी बनवायची आणि बाजरीच्या भाकरी. अरे बापा, बाबाजवळ कशी बसली मांडी घालून, खडे खडे खेळती.
हॅलो, कुठे आहे?
अरे वा.
बाय बाय.
आज आमचा चटई धुण्याचा दिवस आहे. तर हॉलमधली, किचनमधली, परत इथली सगळ्या चटाई आम्ही धुवायला काढल्या. बाहेर चटाई धुवायचं काम झालं. ही एक झाली धुवून, ती लई मोठी, तिला लई वेळ लागतो. हे तर तिचं पिल्लूच आहे डायरेक्ट छोटं. <laughs> हा, आणि आता हिचा नंबर आहे. दादू, दादू काय झालं तुला?
अगो बाई, एवढं वाकडं तोंड करतो. तुला काय झालं सांग मला, तुला काय झालं सांग हं?
छल्ली झाली, छल्ली झाली, शेमली झाली तू पण. काकी चालकी, काकी चालकी झाली तू. आ कसं करायचं? आप आप
हो. नाही, ताप नाही. ताप असल्या लगेच अं, हे होत.
ए कोटी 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 ते नाही खाऊ दादू. भूक लागली का तुला? आई आई. आज आमच्या दादूला आंघोळ नाही, आज आमच्या आंघोळीला सुट्टी है ना दादू? है ना? आंघोळीचं पाणी कोण पितं बरं? गपचिप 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 कोण पितं? दादू पितो ना. दादू थोडासा असं सर्दी वाटते दादूला, त्यामुळं आम्ही दादूला आज आंघोळ नाही घालणार आहे. मज्जा, आज सुट्टी. पण आम्हाला तर आता आंघोळीला मजा वाटायला लागली. आता आम्ही बिलकुल रडत नाही आंघोळीला. हा ना? आज आपण आहे ना पुसून घेऊ बरं का मस्त गरम पाण्याने, आणि ना मस्त छान छान मेकअप करू कपडे घालून.
कले बब्बी, भलं वाटतं तुला?
का आले बाय?
भलं वाटतं तुला?
इग्नोर डायरेक्ट, तोंडावर इग्नोर. काय रे दादू, इग्नोर केला ना तू? खरं सांग, खरं सांग.
बरं वाटतंय का तुला? कले दादुडी,
अरे ते बोला ना तुमच्यासोबत.
कॅमेऱ्यावर जास्त लक्ष द्यायचं.
दादू, ए दादू, काका सोबत बोलत नाही ना तू?
खोकला येतोय दादूला थोडासा.
अगो अगो बाई, शॉली शॉली नका.
खूप.
चला गोळ्या वगैरे घेतल्या आणि थोडा वेळ आराम केला. आता जरा बरं आहे, पण आवाज तर अजून चेंजच आहे, कारण लवकर काय तो सार नॉर्मलला येत नाही, त्यामुळं चला आता मस्त चहा वगैरे घेते गरमागरम. दादू, ए दादू, काय करू राहिला? बाबा सोबत खेळतोय काय?
बसला बसले, मस्त बसले.
चहाचा टाइम झालाय, मस्तपैकी चहा घेऊयात. आज बिस्किट नाही खाता येणार कारण आज उपवास आहे.
काय रे दादू?
स्टाईल बा दादूची स्टाईल, एकदम आयटीत झोपायचं है ना दादू?
पायावर पाय बी टाकून.
हा, खाली पण यायचंय चहा प्यायला, पण काय कोणी याच म्हणा ना. ए दादू,
आयटीत नाही, मेकॅनिकल मध्ये झोपायचं का?
ते बोलले.
नाही बसणार का बाई?
एवढं कोपऱ्यात घुसल.
बिकिट द्या बिकिट.
या ना, असे वर या ना.
काय झालं? काय झालं?
थकला असेल ते, पालतं पडून पडून.
दादू वा, दादू वा. तर आम्हाला तर सोमवार आहे आज, तर उपवास सोडायला सकाळची तर खूप मेथीची भाजी तशीच आहे, एवढी भाजी तशीच आहे. आणि मग म्हटलं मस्त मसाले भात बनवू आणि चपात्या आणि ती भाजी.
आम्ही पाच मिनिटं जाऊ.
हो या तुम्ही पण.
हो, आमच्याच.
हो चालेल. तर दीदींचं थोडंसं व्हिडिओचं काम आहे, तर त्या गेल्यावरती तोपर्यंत मी सगळं भाजीचं वगैरे भाताचं कट करून ठेवते आणि भात करून ठेवते. मग आम्ही दोघी चपात्या करू या शेगडीवर, कारण संध्याकाळी शेगडी फुल असती, तर चपात्या छान होत्या याच्यावर. तर दादू तर फिरायला जाता जाता इथंच राहिला, थोडासा आजारी, त्याच्या आजारी नाही असा, पण थोडंसं सर्दी वगैरे झाल्यासारखं वाटत होतं आम्हाला. तर आम्ही लगेच औषध दिले आणि तात्याबाबांसोबत फिरायला चालला होता, पण त्याच्या मम्मीला पाहिलं त्याच्यामुळे थोडासा रडायला लागला तो. आता किचनचं सगळं बघून घेतोय कुठं काय ठेवलंय का. किचनमध्ये आल्यावर लय ऑब्झर्वेशन करतो. हा ना दादू? अप्पू कसा अप्पू. हम्म. अरे काय करायचंय? हं? स्वयंपाक करायचा तुला? स्वयंपाक करायचा दादूला? स्वयंपाक करायचा का? स्वयंपाक करायचा? तर चला, आत्यांनी चिक्कू आणलाय, तर चिक्कू खाते. मस्त भूक लागली मला, उपवास आहे आज आणि त्याच्या सर्दीने इतकी भूक लागती. तर आता चिक्कू. दादू बिग बॉस पाहते?
अनुश्री.
Big boss.
कोण आहे राकेश?
बिग बॉस संपून मी, कान्हा आणि काका आम्ही आलोय झोपायला. ये. आणि आता मला पण बऱ्यापैकी बरं वाटतंय आणि दादू पण फ्रेश झालाय. दुपारपर्यंत थोडा सुकलेला होता पण आता फ्रेश झाला.
तू आता हे खोकल्याचं औषध घेऊन टाक एक टाइम.
हो, त्या खोकल्याच्या औषधाने मला अजून खोकला यायला लागला ना.
अगं ते एकदा येतो, नंतर दोन तीन म्हणजे खोकला काय येत राहतो त्यांनी त्या औषधानी जो कफ आहे तो बाहेर पडून जात राहतो त्यांनी, म्हणून येत राहतो खोकला.
हो का?
दोन तीन वेळा घेऊन टाक.
हो का साहेब? या पोरांनी दोन तीन औषधं घेऊन टाक. पण याची मज्जा सांगू का, कॅल्शियमचे औषध आहे ना ते त्याला गोड लागत आहे बरं का, त्याच्यामुळे ते त्याला घ्यायला लय आवडते. पण जेव्हा सकाळी त्याला तापाचं औषध दिलं ना ते इतकं कडू लागलं, त्यांनी इतकं बेकार तोंड केलं आणि असं मोठे मोठ्याने रडायला लागला का बस. खरंच हा ना दादू, हा ना. ए कुटी, ए कुटी, ए कुटी. आणि आमच्या रूममध्ये सगळीकडं पसाराच पसारा आहे, कुठं पण काही पण बघा. काय माहिती मला इतक्यात रूम आवरायचं इतका कंटाळा येतोय ना, नाही तर मी सुद्धा रूममध्ये असं काही पसारा ठेवत नव्हते, सगळं जिथले तिथं ठेवायचे. उलट यांना बोलायचे मी की यार तुम्ही किती पसारा करते, पण आता सगळा पसारा तसंच आहे. त्यांची कपड्यांची बॅग आहे वृंदावनवरून आलेली, ती पण तशीच आहे. आज मी खाली जेवढ्या साड्या होत्या तेवढ्या वरती आणून ठेवल्या. परत त्या दिवशी दीदीनी साडी घातली होती ती अजून तिथंच आहे. म्हणजे सगळा पसारा जिथले तिथंच आहे. दादू, काकी आळशी झाली ना? हा ना, आळशी झाली ना काकी, खरं सांग.
त्याचं मी ते खालचं शीट आणतो, ओलं करतो.
हो. आणि दादूला नवीन पांघरून आणलंय आता, है ना दादू? कारण आमचा दादू मोठा झाला त्यामुळं मोठं पांघरून आणलं. आता माझ्याकडे बघतोय, मी व्हिडिओ काढते ना, बघतो ही काय एकटीच बडबड करती, है ना दादू? काका,
बोला
काकी आळशी झाली का आता?
कशावरून?
रूम मधला पसारा नाही आवरत ना आता,
तर काकी आजारी आहे त्याच्यामुळे काका काही म्हणत
नाही तर काका लगेच चोपटून काढीन.
नाही, चोपटून नाही काढत, त्याच्यामुळे काका आवरून घेऊन राहिला स्वतःच.
आवरून घेत आहे? काय आवरलं?
थोडं थोडं आवरून घे,
थोडं थोडं म्हणजे काय हो?
रूम साफ करून घेणं, त्याच्यानंतर दादूला वरती घेऊन येणं, दादूचं दादूचं सामान घेऊन येणं, तुझ्या साड्या ज्या आहेत त्या वरती ठेवून देणं.
हा काय रूम मधला पसारा आहे का? कोणत्या साड्या?
तुझ्या साड्या ते तिकडं जे ठेवलेल्या आहे ते कोणी ठेवलेलं आहे आठवतं का?
ते इथंच आहे अजून.
कोणी ठेवलेलं आहे ते आठवतं का तुला? आले गोबी.
अरे किती फेकू राहिली, मला वाटलं मी लय आळशी, एक तर काही बी सांगू राहिली.
ए ती साडी कोणी ठेवली तिथं घडी घालून?
कुठं होती ती?
ती इथं होती, इथं
कुठं?
इथं होती खरंच.
दीदीने आणून दिली असं इकडं.
हा, मग ती तिथं ठेवली म्हणजे.
म्हणजे किती मोठं, मग ती कपाटात गेली असती एवढ्या वेळात.
पण म्हणलं नको, कुठं ठेवायची आपल्याला नाही माहिती, उगं परत बोलणे ऐकायला. का रे काना, इकडं पलटी आणशीन भाऊ, येशील खाली.
मला वाटलं म्हणशान आता खरंच तू आळशी झाली, तू पसारा नाही आवडत आवरत. ते वरून सांगताय की मी हे आवरलं, मी ते आवरलं, मी ते केलं, ते केलं. याच्यातलं पसारा आवरलं यात एक बी शब्द नव्हता.
गुब्बी ए गुब्बी.
कानाच्या काका त्यांनी कानाला वृंदावनावरून हे ससे आणले होते, पण जवळजवळ त्यांचा कार्यक्रम केलाय कानाने. हे बघा इथं फाडला तो, हे बघ इथं, हे बघ इथं पण फाडला.
अरे दहा रुपयात किती चालतील ते?
कामच केलं आणि
दहा दहा रुपयाचे ते फक्त.
हा ना, मग परवडतंय.
दहा रुपयात किती चालतील का ग कानू?
पण त्याला ते नाही आवडत बरं का, ससे नाही आवडत एवढे त्याला.
मग काय आवडत तुला?
त्याला ते जे टोचते ना ते खेळणे आवडते,
<laughs> तोंडात घालायला.
जे तोंडाला लागते ते. है ना दादू? हे अशी सशी सुशी नाही आवडती.
हो हो हो.